कोल्हापुरातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलेला आहे. बाळासाहेबांचा मुलगा पंजाला मत देणार हे दुर्दैव असल्याचं म्हणत मुख्यमंत्री शिंदे यांनी उद्धव यांच्यावर टीका केली.
घटना बदल भावना काय व्यक्त करायच्या? वर्षाताईला खासदार बनवून पाठवणार दिल्लीला.
दुसरा विचार करा ना.
त्यांच्या भावना काय? भावना याच आहेत की देशामध्ये हुकुमशाही येता कामा नये, घटनेचं रक्षण झालं पाहिजे, घटना बदलता कामा नये आणि त्याच्यासाठी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि देशाच्या पातळीवरती इंडिया आघाडी ही एकजिनसीपणाने लढते आणि जिंकणार.
आज बघितलं आपण, त्यांचा मुलगा, त्यांचा परिवार पंजाला मतदान करणार आहे, पंजाला मतदान करणार आहे. हे आहे या देशाचं, या राज्याचं दुर्दैव. जनाची नाही मनाची तरी ठेवली पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने असं पाहून बाळासाहेबांच्या मनाला किती यातना वेदना होत असतील. ज्या गोष्टीचा खेद वाटायला पाहिजे ते जाहीरपणे सांगतायत, याच्यामध्ये अभिमान वाटतोय त्यांना.